सातत्यानं चर्चा सुरू आहे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येणार का? एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसला महेश मांजरेकर यांच्या एका पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यापासून सुरू झालेली ही मालिका अखेर आता सहा जून दोन हजार पंचवीस अवघ्या दीड महिन्यामध्ये खूप पुढे सरकलेली आहे. आणि ज्या पद्धतीची वक्तव्य गेल्या चोवीस तासामध्ये झालेली आहेत ती बघता यावेळी ही चर्चा जी आहे ती अधिक गांभीर्यानं सुरू आहे का, आणि खरोखर जे इतक्या दिवसांपासून महाराष्ट्राच्या शिवसेनेच्या आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना वाटतंय ते यावेळी खरोखर घडणार का, याची खूप मोठी चर्चा जी आहे ती आता सुरू झालेली आहे. आज अगदी थोड्या वेळापूर्वी स्वतः शिवसेना उबाठाचे नेते उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये एक वक्तव्य केलेलं आहे आणि जेव्हा राज ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीमध्ये युती संदर्भातलं एक विधान केलेलं होतं की आमच्यातले जे वाद आहेत त्याच्या पुढं महाराष्ट्र जो आहे तो जास्त मोठा आहे आणि त्यामुळं ते वाद मिटवून महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्रित यायला आपली काही हरकत नाही आहे अशा पद्धतीचं ते वक्तव्य होतं. आता त्याच्यानंतर सातत्यानं जेव्हा या बातम्या घडत होत्या, दोन्ही बाजूंनी यावेळी रिॲक्शन यायला सुरुवात झालेली होती आणि यावेळच्या प्रतिसादामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट काय दिसते आहे तर यावेळी सगळ्याच नेत्यांची बदललेली भाषा. म्हणजे अगदी थोड्या वेळापूर्वी उद्धव ठाकरेंनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की संदेश नव्हे, मी तुम्हाला बातमीच देणार आणि दोन्ही बाजूच्या म्हणजे आमच्या शिवसैनिकांच्या आणि त्यांच्याही सैनिकांच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम नाहीये, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम नाहीये आणि जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होणार. युती संदर्भात जे काही बारकावे असतील त्यावर आम्ही काय करायचं ते पाहू, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. खरं तर गेल्या चोवीस तासामध्ये म्हणजे कालच अमित ठाकरे, राज ठाकरेंचे पुत्र, यांनी सुद्धा एक विधान केलेलं होतं आणि त्यांनी हे म्हटलेलं होतं की दो दोघा दोन्ही भावांच्याकडं त्यांचे नंबर जे आहेत ते एकमेकांच्याकडं आहेत आणि युती होणं किंवा एकत्रित येणं याच्याबद्दल त्यांनी आठवण करून दिलेली होती की कोरोना काळामध्ये राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना पहिला फोन केलेला होता. या काळात आमचा पक्ष त्यांच्या सरकारबरोबर होता. मी अनेकदा राज ठाकरे यांना फोन पहिला फोन करताना पाहिलेला आहे. मात्र केवळ माध्यमांच्यावरती चर्चा घडवून आणल्या जात ना जात आहेत, माध्यमांसमोर बोलून वर्तमानपत्रात लिहून युत्या होत नाहीत. दोन्ही भावांकडे एकमेकांचे फोन नंबर आहेत, ते दोघे एकमेकांशी बोलू शकतात.
त्याच्यानंतर आज जेव्हा संजय राऊतांची पत्रकार परिषद सकाळी झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा संजय राऊतांचं हे विधान होतं की म्हणजे या दोन भावांची चर्चा झालेलीच नाहीये, हे तुम्ही कशावरनं सांगताय, कदाचित झालीही असेल असं त्यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना म्हटलेलं होतं. आणि सोबत ते असंही म्हणालेले होते की लवकरच तुम्हाला काहीतरी या सगळ्या गोष्टीला फळं लागलेली दिसतील, म्हणजे फ्रुटफुल डि डिस्कशन ज्याला म्हणतात, तर त्या दृष्टीनं पावलं पडतायत, या दृष्टीनं कामाला सुरुवात झालेली आहे असं वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं होतं. आणि संजय राऊतांनी हे पण सांगितलेलं होतं की फळं लागण्यासाठी आधी बी रुजवावं लागतं, त्याला पाणी घालावं लागतं आणि मग ही सगळी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होत असते. तर ती प्रक्रिया सुरू झालेली आहे हे संजय राऊतांचं आज सकाळचं विधान. आणि त्याच्यानंतर पुढच्या चार तासामध्ये उद्धव ठाकरे मातोश्रीवरच्या पत्रकार परिषदेमध्ये हे विधान करतायत की संदेश नव्हे बातमीच येणार आणि कुठलाही संभ्रम नाहीये, दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांमध्ये जे महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे ते होणार. आता एक पहिली गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळी एखाद्या गोष्टीवरती नेत्यांना उत्तर टाळायचं असतं किंवा ती गोष्ट होतच नाहीये त्यावेळी त्यांच्याकडं उत्तर देण्यासाठी बरीचशी विधानं असतात, त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं बगल नेते देऊ शकतात. पण उद्धव ठाकरेंच्या या विधानामध्ये थेटपणे अगदी हसून उद्धव ठाकरे हे सांगत होते या सगळ्या संदर्भात की आता कुठलाही संभ्रम राहिलेला नाहीये. आणि त्यामुळं गेल्या अनेक वर्षांपासून जी महाराष्ट्राच्या राजकारणातली सगळ्यात मोठी फॅन्टसी होती की हे दोन भाऊ एकत्रित येणार का, म्हणजे जसं ते करण अर्जुन चित्रपटामध्ये अभिनेत्री राखी सातत्यानं म्हणत होत्या मेरे करण अर्जुन आएंगे, तशाच पद्धतीनं केवळ महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये सातत्यानं केवळ करण अर्जुन आएंगे आएंगे अशी चर्चा होत होती, पण ते खरोखर एकत्रित येणार का याच्याबद्दल काही ठोस शक्यता कुठं दिसत नव्हती, पण ती आत्ता तरी दिसू लागलेली आहे. आता एक लक्षात घ्या की आत्ता म्हणजे ज्या पद्धतीची विधानं शिवसेना, उबाठा आणि मनसेमध्ये घडतायत त्याच्यामध्ये एक बेसिक फरक आहे. म्हणजे गेल्या चोवीस तासामधली जरी तुम्ही विधानं बघितली तर संजय राऊत असं म्हणतात की प्रक्रिया सुरू झाली आहे, उद्धव ठाकरे म्हणतात की जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होणार, कुठलाही संभ्रम राहिलेला नाहीये. आदित्य ठाकरे सुद्धा म्हणालेले होते की महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही कोणासोबतही जायला तयार आहोत वगैरे वगैरे. पण दुसरीकडं मनसेच्या नेत्यांची ज्या प्रतिक्रिया आहे त्याच्यातला एक सूक्ष्म फरक आहे आणि तो फरक हा आहे की त्या सगळ्या लोकांचं म्हणणं असं आहे की केवळ मीडियामध्ये बोलून काही होत नाही, प्रस्ताव यावा लागतो. म्हणजे आज अविनाश जाधव आणि संदीप देशपांडे या दोघांनी सुद्धा जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये अविनाश जाधवांचं वक्तव्य होतं की उद्धव साहेबांच्याकडे राज ठाकरेंचा नंबर आहे, मराठी माणूस आणि महाराष्ट्राच्या हितासाठी काही गोष्टी घडणार असतील तर त्यांच्याकडून एक फोन यावा अशी अपेक्षा आहे. मी खात्रीनं सांगतो, तुम्ही एक पाऊल पुढे या, राजसाहेब शंभर पावलं पुढे येतील. म्हणजे मनसेकडनं कदाचित हे सांगण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांच्या या सगळ्या विधानांचा अर्थ हा आहे की केवळ ही जी मीडियातली चर्चा आहे ती करू नका आणि त्याच्यातनं युती झालेली आहे असं वातावरण जे आहे ते महाराष्ट्राला दाखवू नका, त्याच्याऐवजी ठोस प्रस्ताव येणं गरजेचं आहे. आणि याच्यातलं एक इंटरनल पॉलिटिक्स हे लक्षात घ्या की यावेळी जेव्हा जनमत असं आहे की दोघांनी एकत्रित यायला पाहिजे, तेव्हा जर कुठल्या कारणामुळं हे दोन पक्ष एकत्रित येत नसतील, हे दोन भाऊ एकत्रित येत नसतील, तर एकत्रित न येण्याचा ठपका, त्याचं जे राजकीय नुकसान आहे ते आपल्याला सहन करायला लागू नये यासाठी सुद्धा अनेकदा ही खबरदारी घेतली जाते. म्हणजे अशा पद्धतीच्या एकीवरती आपण काही विरोधात नाहीये हे दाखवण्यासाठी सुद्धा अनेकदा विधानं जी आहेत ती होत असतात आणि ही काळजी दोन्ही बाजूंनी घेतली जाते असं दिसतंय. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की एकोणीस एप्रिलला राज ठाकरेंनी त्या मुलाखतीमध्ये ते वक्तव्य केलं, त्याच्यानंतर आता सहा जून म्हणजे या दरम्यानच्या काळामध्ये आत्तापर्यंत दोन वेळा उद्धव ठाकरे जाहीरपणे त्या युतीच्या प्रस्तावावरती बोललेले आहेत. पहिल्यांदा ज्यावेळी शिवसैनिकांचा मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये ते म्हणालेले होते की महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही कोणासोबतही जायला तयार आहोत, फक्त याला भेट त्याला भेट ज्यांनी महाराष्ट्राचं नुकसान केलेलं आहे त्यांच्या भेटी घेऊन चालणार नाही. म्हणजे एक प्रकारे उद्धव ठाकरे त्याच्यामध्ये अट टाकू बघत होते की आपण एकत्रित येताना काय अट असेल, तर ती अट ही असेल की तुम्ही मग भाजप आणि शिंदेंच्या छुप्या अशा भेटीगाठी करत राहणं किंवा त्यांच्यासोबत आपण जाणार नाही हे तुम्हाला एकदा स्पष्ट करावं लागेल. आता या दोघांची म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांची देखील एकत्रित येणं ही सध्या एक मोठी राजकीय गरज बनलेली आहे का? कधी नव्हे इतके दोघांनाही एकमेकांच्या पक्षाची आधाराची गरज वाटतीये का? हा सुद्धा याच्यातला एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि लक्षात घ्या, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणजे जर हे महाराष्ट्राच्या राजकारणातले आपण दोन ध्रुव पकडले की जे कायम एकमेकांच्या विरोधात राहिलेले आहेत, तर हे दोन ध्रुव एकमेकांच्या सर्वाधिक जवळ कधी आलेले होते, तर ते जवळ आलेले होते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर. त्यावेळी राज ठाकरेंनी सुद्धा लावरे तो व्हिडिओ म्हणत भाजपच्या विरोधात प्रचार केलेला होता. उद्धव ठाकरेंनी तर निवडणुकीनंतर अचानकपणे महाविकास आघाडीकडेच आपला मोर्चा वळवला आणि काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन केलं.
त्यावेळी उद्धव ठाकरे सुद्धा भाजपच्या विरोधात होते, त्यांनी थेट सरकार बनवलेलं होतं. राज ठाकरेंनी सुद्धा भाजपच्या विरोधात प्रचार केलेला होता आणि त्यामुळं हे दोन ध्रुव जे आहेत ते एकमेकांच्या सर्वाधिक जवळ त्या काळामध्ये होते. पण त्यावेळी महाविकास आघाडी सरकारमध्ये राज ठाकरेंच्या सगळ्या कार्यकर्त्यांना किंवा आमदारांना कुठलंही स्थान मिळालं नाही. ज्यावेळी शिवाजी पार्कवरती उद्धव ठाकरेंचा शपथविधी झालेला होता मुख्यमंत्री पदाचा, त्यावेळी राज ठाकरे निमंत्रित पण होते, ते आलेले पण होते. पण त्याच्यानंतर मग काही दिवसात गोष्टी अशा अशा काही बदलल्या की नंतर मग राज ठाकरेंनी भगवी शाल हातावरती घेतली, त्यांनी मशिदीवरच्या भोंग्यांच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली, भाजपचे नेते राज ठाकरेंचं कौतुक करू लागले. नंतर नंतर तर फडणवीस आणि राज ठाकरेंच्या सुद्धा भेटी होऊ लागलेल्या होत्या. तर हे नेमकं काय होतं, तर त्यावेळी राज ठाकरेंची कदाचित किमान ही अपेक्षा असावी की ज्या अर्थी आपण भाजपच्या विरोधात प्रचार केलेला आहे त्या अर्थी महाविकास आघाडी सरकारमध्ये आपल्याला किंवा आपल्या कार्यकर्त्यांना किमान स्था काही स्थान जे आहे ते मिळावं, पण ते मिळालं नाही. कुठल्याही पद्धतीनं अकोमोडेट करायला कदाचित महाविकास आघाडीनं त्यावेळी इच्छा दर्शवली नाही आणि त्यामुळं मग नंतर राज ठाकरे भाजपच्या दिशेनं अधिकाधिक येत गेले. आता दुसरी गोष्ट ह्याच्यामधली ही लक्षात घेतली पाहिजे की उद्धव ठाकरे ज्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सोबत गेले त्यावेळी राज ठाकरे आणि भाजप यांच्यातलं अंतर कमी झालेलं होतं. म्हणजे अगदी राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी बिनशर्त पाठिंबा मोदींसाठी, मोदींच्या पंतप्रधान पदासाठी जाहीर केलेला होता. हे नेमकं काय होतं, तर याचा अर्थ हाच आहे की म्हणजे भाजपनं राज ठाकरेंना जे जवळ केलं ते काही ठाकरेंच्याबद्दल खूप प्रेम आहे राज ठाकरेंच्याबद्दल म्हणून नव्हतं केलं, किंवा त्यांच्या पक्षाची खूप मोठी ताकद त्यांना जाणवतीये म्हणून केलेलं नव्हतं, तर राज ठाकरेंना जवळ केवळ यासाठी केलेलं होतं कारण त्यांना माहिती होतं भाजपला की ज्यावेळी आपण शिवसेना नावाचा पक्ष फोडतोय, त्याची दोन शकलं करतोय, त्यावेळी ठाकरे ब्रँडबद्दल जी एक सहानुभूती महाराष्ट्रामध्ये आहे तर त्या ठाकरे ब्रँडच्या सहानुभूतीचा सगळा फायदा उद्धव ठाकरेंना मिळू नये यासाठी त्यांना दुसरा ठाकरे जो आहे तो आपल्या गोटामध्ये हवा होता. आणि म्हणूनच त्यांनी राज ठाकरेंना म्हणजे थेट सोबत जरी नसले महायुतीमध्ये तरी त्यांनी त्यांना सोबत आणायला सुरुवात केलेली होती. आणि ही गोष्ट उघड आहे कारण राज ठाकरे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीच्या इतक्या जवळ गेलेले होते की आता ते महायुतीमध्ये सामील होऊन एकत्रितपणे जागा वाटपात स्थान मनसेला मिळतंय का इथपर्यंत चर्चा रंगलेल्या होत्या. राज ठाकरे अमित शहांना सुद्धा जाऊन भेटून आलेले होते. आणि मग नेमकं असं काय झालं, म्हणजे आत्ता सुद्धा ज्यावेळी एप्रिल एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसला महेश मांजरेकरांच्या त्या पॉडकास्टमध्ये राज ठाकरेंनी हे विधान केलं, त्याच्या अवघे काही दिवस आधी राज ठाकरेंच्या भेटीसाठी आधी उदय सामंत आणि नंतर एकनाथ शिंदे हे त्यांच्या निवासस्थानी शिवतीर्थावरती पोहोचलेले होते. त्यावेळी खरं तर चर्चा या सुरू झालेल्या होत्या की राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्रित येणार का? मग भाजपची ही अरेंजमेंट आहे का? भाजप या दोघांना एकत्रित आणून मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेची यांची सत्ता कुठल्याही पद्धतीने येऊ नये यासाठी प्रयत्न करत आहे का? इथपर्यंत चर्चा सुरू झालेल्या होत्या. मात्र अचानकपणे सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या दुसऱ्या वळणावरती गेल्या, ज्यावेळी राज ठाकरेंचं हे पॉडकास्टमधलं विधान आलं आणि त्याला जो स प्रतिसाद नंतर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या नेत्यांच्याकडून यायला लागला तो देखील यावेळी खूप वेगळा होता. म्हणजे किती वेगळा होता तर आदित्य ठाकरेंनी याच मनसेबद्दल काही वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार एकोणीस वीसच्या दरम्यान हे विधान केलेलं होतं की संपलेल्या पक्षाबद्दल आम्ही बोलत नाही. पण यावेळी ज्यावेळी या चर्चा सुरू झाल्या त्यावेळी आदित्य ठाकरेंचं उत्तर जे आहे ते खूप वेगळं होतं आणि त्यामुळं आता या सगळ्या चर्चेचं पुढं नेमकं काय होतं हे बघावं लागेल. एक लक्षात घ्या की मनसेचा आणि शिवसेना उबाठा यांचा जो मतदार आहे तो जरी एकाच विचारांचा असला तरी मतांची टक्केवारी जर बघितली तर मनसेच्या टक्केवारीमध्ये आणि शिवसेना उबाठाच्या मतांच्या टक्केवारीमध्ये प्रचंड फरक आहे. मनसेची ताकद विशेषतः मुंबई, नाशिक, पुणे आणि ठाणे या शहरी पट्ट्यामध्ये जास्त आहे. बाकीच्या ठिकाणी मराठवाडा, कोकण या ठिकाणी शिवसेना उबाठा जास्त प्रभावी आहे आणि म्हणून जर एकत्रित यायचं असेल तर त्या संदर्भात नेमका कोणाचा फायदा कुठे जास्त असणार आहे, कशा पद्धतीने युती होणार आहे, केवळ महापालिकेपुरतीच होणार आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार ये होईल. आणि ही पण गंमत आहे की महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये आत्तापर्यंत सगळे पक्ष एकमेकांच्या सोबत कधी ना कधी येऊन गेलेले आहेत. म्हणजे काँग्रेस आणि भाजप सोडा, बाकीचे पक्ष एकमेकांच्या सोबत कशाही पद्धतीनं युत्या आघाड्या करत असताना जे दोन भाऊ एकाच पक्षातून दोन पक्षांची स्थापना ज्यांनी केलेली आहे त्यांनी एकत्र का येऊ नये हा सुद्धा याच्यामधला प्रश्न होता. आणि म्हणून कदाचित म्हणजे सगळे एकत्रित आलेले आहेत तर आपण एकदा एकत्रित येऊन बघायला काय हरकत आहे हा सुद्धा प्रश्न किंवा या दृष्टीने चर्चा जी आहे ती राज आणि उद्धव ठाकरे यांच्या मनात चालू आहे का याचा देखील विचार जो आहे तो व्हायला पाहिजे. आता ज्यावेळी ही सगळी चर्चा होतीये त्यावेळी याचाही आपण विचार केला पाहिजे की या सगळ्या घडामोडींच्याकडं भाजप किंवा ज्या महाशक्तीनं शिवसेनेची दोन शकलं केलेली होती त्यांचं या सगळ्या घडामोडीकडं लक्ष कसं असणार आहे. कारण राज आणि उद्धव हे एकत्रित येणं हे ज्या भाजपला महाराष्ट्रातला ठाकरे ब्रँड संपवायचा आहे किंवा त्याची व्हॅल्यू कमी करायची आहे, तो ठाकरे ब्रँड या दोघांच्या एकत्रित येण्यामुळं जर पुनरुज्जीवित होणार असेल तर त्याला कुठल्याही पद्धतीनं डॅमेज करणं किंवा ही गोष्ट होऊ न देणं याकडं भाजपचा कल जो आहे तो अधिक असेल. आपल्याला माहिती आहे की राज ठाकरेंची दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी काही दिवस आधी ईडी चौकशी झालेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती भाजप आणि त्यांच्या यंत्रणा नेमक्या कशा कार्यान्वित होतात, कारण एक नक्की आहे की आता पुढची पाच वर्ष काही विधानसभेची निवडणूक नाही आहे. सगळ्यात मोठी निवडणूक आणि त्यातही ठाकरेंच्या अस्तित्वाच्या दृष्टीनं सगळ्यात मोठी परीक्षा कुठली असणार आहे तर ती आहे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. आणि त्यामुळं कदाचित त्यावेळी या एकीचा परिणाम नेमका काय होतोय हे बघितलं पाहिजे. एक नक्की आहे की ज्यावेळी म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदे सुद्धा एकत्रित लढतायत का माहिती नाहीये, पण भाजपचा प्रयत्न हा असणार आहे की आपल्या सर्वाधिक जागा मुंबई महानगरपालिकेमध्ये याव्यात आणि त्यावेळी जर राज आणि उद्धव एकत्रित आले तर किमान जे मराठी सेंटिमेंट आहे ते एका बाजूला राहील मुंबईमधलं आणि त्या दृष्टीने याची चाचपणी जी आहे ती हे दोन्ही बंधू जे आहेत ते करत असावेत. अर्थात कुठल्याही विलिनीकरणामध्ये किंवा एकत्रित येण्यामध्ये कुठल्याही कॉर्पोरेट व्यवहारामध्ये एक स्वॉट ॲनालिसिस नावाचा प्रकार असतो, म्हणजे स्ट्रेंथ, विकनेस, ऑपॉर्च्युनिटी आणि threats, S W O T, SWOT analysis ज्याला म्हणतं, ते जर आपण या दोन पक्षांचं करायला गेलो, स्ट्रेंथ काय आहेत तर स्ट्रेंथ ही आहे की बाळासाहेब ठाकरेंचा वारसा म्हणून या दोघांच्याकडे महाराष्ट्राची जनता बघते आणि ज्यावेळी महाराष्ट्रातलं राजकारण हे एक प्रकारे हतबल झालेलं आहे, भाजपच्या विरोधात कुणी टिकत नाहीये का, लोकांना निकालावरती शंका आहेत, हा निकाल ई व्ही एमचा आहे का, अशा पद्धतीच्या चर्चा लोकांच्या मनामध्ये आहेत, कुणीतरी या सगळ्याच्या विरोधात लढावं ही या जनतेची अपेक्षा आहे आणि त्यावेळी जर राज आणि उद्धव एकत्रित आले तर या सेंटिमेंटचा फायदा जो आहे तो त्यांना मिळू शकतो. आता वीकनेस काय आहेत तर वीकनेस हाच आहे की दोघांचे इगो आणि दोघांची कार्यपद्धती, म्हणजे उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे हे काही मास लीडर नाही आहेत, दोघांनाही आपापल्या निवासस्थानावरनं, बंगल्यावरनं पक्ष चालवायला आवडतं. दोघेही थेट लोकांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांना इतक्या सहजपणे भेटत नाहीत. अशा वेळी या दोघांच्या कार्यशैली ज्या आहेत त्या एकत्रित येताना कशा मॅच होणार? ज्यावेळी राज ठाकरेंनी शिवसेना सोडलेली होती त्यावेळी त्यांचा आक्षेप बाळासाहेब ठाकरेंच्या अवतीभोवती असलेल्या बडव्यांच्याबद्दल होता आणि माझं वैर विठ्ठलाशी नाहीये, बडव्यांशी आहे असं म्हणत त्यांनी दुसरा पक्ष जो आहे तो काढलेला होता. ऑपॉर्च्युनिटी काय आहे? तर याच्यामध्ये ऑपॉर्च्युनिटी ही आहे की राज आणि उद्धव मिळून जर हा एकत्रित पर्याय, कारण आत्ता एक दिसतंय की ज्यावेळी अजित पवार, एकनाथ शिंदे, भाजप आणि भाजपमध्ये तर कोण अगदी जवळपास निम्मी काँग्रेस भाजपनं सामावलेली आहे, म्हणजे कृत्रिम फुगवटा जो आहे तो या पक्षाला आलेला आहे. अशा वेळी विरोधाची स्पेस जी आहे ती खूप कमी उरलेली आहे आणि ही विरोधाची स्पेस नेमकं कोण घेणार, तर त्यासाठी ही सगळी स्पेस जी आहे ती राज आणि उद्धव यांना मिळू शकते जर त्यांनी भाजपच्या विरोधात पाय रोवून उभं राहायचं ठरवलं तर. शेवटचा मुद्दा थ्रेटचा आहे. या एकत्रित येण्यामध्ये दोघांसाठी थ्रेट काय असेल तर ती साहजिक आहे की पुन्हा एकदा म्हणजे जो भाजप शिवसेनेसारखा पक्ष फोडू शकतो तो या दोघांना एकत्रित येण्यापासून रोखण्यासाठी हर तऱ्हेचे प्रयत्न जे आहेत ते करू शकतो. आणि त्यातही हे दिसतंय की राज आणि उद्धव यांच्या पक्षामध्ये दुसऱ्या फळीतले काही नेते असे आहेत की ज्यांचे हितसंबंध या दोघांना खुश ठेवण्यामध्ये असतात. दोघांचा पक्ष आपल्या मर्जीवरती चालेल किंवा आपल्या प्रभावाच्या बाहेर जाणार नाही, तर अशा लोकांचं नेमकं काय करायचं? कारण ही लोकंसुद्धा जी आहेत ती या दोघांच्या एकत्रित येण्यामुळं दुखावणार, त्यांचं महत्त्व जे आहे ते कदाचित कमी होऊ शकतं आणि त्या दृष्टीनं या सगळ्याचा विचार जो आहे तो करावा लागणार आहे. जाता जाता मला फक्त एकच सांगायचं आहे की आत्तापर्यंत केवळ विधानं झालेली आहेत, म्हणजे सकारात्मक विधानं दोन्ही बाजूंनी यावेळी दिसत आहेत, पण जोपर्यंत अशी एखादी हालचाल होत नाही, असा एखादा प्रस्ताव होत नाहीये, कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा, दोन हजार चौदा म्हणजे विधानसभेची निवडणूक ज्यावेळी सगळेच पक्ष स्वतंत्र लढलेले होते, शिवसेना आणि भाजपची युती तुटलेली होती, त्यावेळी राज ठाकरेंच्या मनसेकडनं इच्छा होती की त्यांनी उद्धव आणि दोन्ही पक्षांनी एकत्रित लढावं, पण त्यावेळी काही ते साकार झालेलं नव्हतं. त्यानंतर दोन हजार सतराची बी एम सीची निवडणूक, त्यावेळी देखील या चर्चा झालेल्या होत्या. मनसेच्या लोकांचं म्हणणं आहे की त्यावेळी प्रस्ताव आम्ही पाठवलेला होता, पण त्याला सकारात्मक प्रतिसाद जो आहे जो आहे तो दिला गेलेला नव्हता. आमचे नेते बाळा नांदगावकर हे भेटायला उद्धव ठाकरेंना गेलेले होते, पण त्यांनी भेट नाकारली आणि मग सुभाष देसाई भेटले वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या.
प्रश्न हा आहे की केवळ मीडियामधली विधानं न होता जेव्हा युतीच्या दृष्टीनं काही प्रस्ताव पडतील, काही हालचाली, बैठका होतील, इकडचे दोन लोक तिकडे जात आहेत, एकमेकांना भेटतायत, एकत्रितपणे काहीतरी निवेदनं देत आहेत आणि मग आपल्याला म्हणता येईल की खरोखर यावेळी हे दोन पक्ष जे आहेत ते एकत्र येऊ शकतात. नाहीतर केवळ असंच होईल की दोन्हीही बाजूंनी केवळ महाराष्ट्राच्या जनतेचं सेंटिमेंट सांभाळण्याचा प्रयत्न केला जातोय का, की जेणेकरून या एकत्रित येण्यामध्ये आमचा विरोध नाहीये, आमच्या बाजूनं काही चुकीचं घडलेलं नव्हतं, आम्ही तो माज दाखवलेला नाहीये, केवळ इतकीच काळजी घेतली जातीये का, हे पण आपल्याला बघावं लागेल. राज ठाकरेंच्या पक्षाची स्थापना दोन हजार सहा साली झाली, आता जवळपास वीस वर्ष पूर्ण होतील. तिकडे शिवसेनेच्या दृष्टीनं सुद्धा हा आत्ताचा काळ जो आहे तो खूप संघर्षाचा काळ आहे. आमदारांची संख्या कमी झालेली आहे, जरी खासदार असले तरी ते पुन्हा पाच वर्ष टिकवणं हे पण आव्हान आहे. आणि मुंबई महापालिका हे तर सगळ्यात मोठं चॅलेंज पुढच्या काही काळामध्ये असणार आहे. पुढच्या अगदी पाच ते सहा महिन्यामध्येच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील आणि त्या दृष्टीनं ही सगळी ताकद जी आहे ती टिकवणं हे चॅलेंज असताना या सगळ्या मनोमिलनाच्या आणि युतीच्या चर्चा ज्या आहेत त्या होताना दिसत आहेत. त्याचा प्रत्यक्ष परिणाम नेमका कसा होईल, त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावरती परिणाम काय होईल हे बघणं महत्त्वाचं असेल. आणि इंटरेस्टिंग हे पण मला थोडंसं जाणवतंय की मागच्या टर्ममध्ये महाराष्ट्रानं केवळ पक्ष फुटताना बघितले, सगळी शकलं होताना बघितली. आता या टर्मची सुरुवात पुन्हा सगळ्या जोडणीनं होतीये का, विलिनीकरणानं होतीये का? राज आणि उद्धव मन मनोमिलनाच्या दिशेनं पावलं टाकतायत, तिकडे शरद पवार आणि अजित पवार यांचे दोन गट एकत्रित येता येतील का, ही याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळं मागचा पाच वर्षांचा काळ हा फोडाफोडीचा होता, यावेळी ती जोडाजोडी होईल का हे पण आपल्याला बघावं लागेल. अर्थात केवळ विधानं आत्तापर्यंत झालेली आहेत, जरी ती सकारात्मक असली तरी जोपर्यंत दोन्ही नेते एकत्रित म्हणजे बैठका, प्रस्ताव या दृष्टीने काही हालचाल दिसत नाहीये तोपर्यंत आपल्याला याच्या संदर्भात थोडंसं अजूनही सावधानतेने या सगळ्या गोष्टीकडे बघावं लागेल. दोन हजार चौदा सतरा नंतर आता पंचवीसला जो प्रयत्न दोन वेळा फसलेला आहे युतीचा एकत्रित येण्याचा, तो यावेळी होतोय का हे आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं, खरोखर यावेळी ती शक्यता तुम्हाला दिसतेय का आणि या दोघांचं एकत्रित येणं हे तुम्हाला आवडलेलं आहे का किंवा त्या दृष्टीनं खरोखर पावलं पडायला पाहिजेत का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, जेणेकरून हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचेल. तुर्तास आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.